स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत कोंबड्या दिवसभर सोडण्याची जागा कशी आहे आणि रात्रीची व्यवस्था कशी आहे कोंबड्या ठेवण्याची.
पाणी संपलंय काय की हो?
इथं मुक्त पद्धतीने दिवसभर कोंबड्या सोडल्या जातात.
कोंबडीचं.
हॉटेल वेस्टेज आणलेलं आहे, ते खायल्यात कोंबड्या. मुक्तमध्ये ऊन खूप जास्त आहे आमच्या इथं, झाडं नाहीत. गाईचं शेड आहे, रात्री बांधतं गाई ह्याच्यात आणि ह्याची अशी सावली थोडी राहती, पण सावली नाही इथं. सावली कोंबड्यांना पाहिजे, जनावराला कोणत्या पण उन्हात सावली पाहिजे, म्हणून ही चार झाडं लावली शेवग्याच्या शेंगाची, ते पटपट वाढतेत म्हणून सावलीसाठीच लावले. डोक्याच्या वरपर्यंत गेली उंची ह्याची. शेंड्यावर मव्यासारखं काहीतरी पडलेलं होतं म्हणून कट केले तर शेंडे. डेरेदार पण होते झाडं आणि ती पडलेला मावा पण निघून जाते म्हणून कट केलेत. डोक्याच्या वरपर्यंत उंची आली आता ह्यांची. उन्हाळ्यात सावलीसाठी लावलेत. आणि हे गार्ड केलं नसतं तर कोंबड्यांनी वरच येऊ दिलं नसते झाडं, म्हणून हे ग्रा गार्ड केलं होतं शेवग्याच्या झाडाला. ह्याच्यात खूप मावा पडला होता म्हणून ह्याचे पानासहित कट केले. बघू आता पाणी टाकल्यानंतर फुटते का. असं नेट शेवटपर्यंत लावून घेतलंय, नाहीतर कोंबडे बाहेर तोंड घालून काही गवत, आळी, किडा मुंगे खायला बघतेत. आमच्यातल्या चार कोंबड्या तशाच खाल्ल्या मांजरानं. मांज तोंड बाहेर काढलं होतं कोंबड्यानं आणि मांजरानं तसंच तोंड धरलं. अर्ध कोंबडं मध्ये राहिलं आणि अर्ध तोंड बाहेरच राहिलं. त्याच्यामुळं शेड नेट सगळं शेवटपर्यंत लावून घ्यावं लागते. गेट आहे इथे, रोडवरून यायचं असलं मध्ये तर येता येते. हे असं म्हणजे कोणी घ्यायला आलं की समोरच्या दारातून इथूनच ह्या गेटमधून बोलवायचं आणि इथल्या इथून द्यायचं. दिवसभर शेळीच्या पिल्ल्यासाठीच आहे. ह्या शेडचं असं आहे की इकडून ऊन येते, ज्या पिल्ल्यांना उन्हात बसायची इच्छा आहे ते उन्हात बसते आणि ज्यांना सावलीत बसायचं ते सावलीत बसते.
ही कोंबड्या शेळ्याच्या पिल्ल्याची छोटी रूम आहे, रात्री कोंडण्यासाठी केलेली. आणि हे पिल्ले त्यांना बांधलं होतं वर खायला, खाऊन बसले होते. आता आणखी बांधायचे. आणि ही रात्रीची कोंबड्याची रूम आहे. रात्री ह्याच्यात कोंडतात कोंबड्या. घासाची कुट्टी टाकून टाकून एवढं साचलं होतं खाली त्यांच्या, ते गोळा केले, स्वच्छ केली कोंबड्याची रूम. दार उघडले की सगळे पिल्ले मध्ये येते. आणि ही शेळीच्या पिल्ल्याची रूम. धन्यवाद.